माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी हे पुस्तक वाचले. ह्या पुस्तकाचे नाव आहे तीन कोकरांची गोष्ट. हे पुस्तक फार छान आहे मित्रांनो. ह्या पुस्तकात तीन कोकरं असतात व त्याची एक आई असते. एकदा त्याची आई म्हणते की ह्या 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 म्हणजे ह्या गावात काही जास्त खायला नाही आहे, तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या गावी जा. मग ते तिघंजण वेगवेगळ्या गावी जातात आणि तिकडं खायला शोधतात. त्या तिघंजण पण घर शोधतात. तेव्हा एका ह्या जण ह्या एका को ह्या को ह्या कोकराला एक शेतकरी सापडतो. तो घास गवत घेऊन जात असतो. तेव्हा हा कोकरू त्याला म्हणतो की शेतकरी दादा, मला घर बनवून दे, ह्या गवताचं मला एक छोटंसं घर बनवून दे. तो म्हणतो की ठीक आहे, मी तुला घर बनवून देतो. मला असं कळालं की आयतं घर जास्त वेळ टिकत नसतो. नंतर तो घर एक लांडगा येऊन तोडून जातो. नंतर ह्या कोकराची बारी. हा कोकरू पण एक एका एका शेतकरीला म्हणतो की मला लाकडाचं घर बनवून दे. नंतर तो तो पण आयतच मागतो. नंतर ते पण घर कोल्हा येऊन तोडून जातो. नंतर हा कोकराची बारी. हे कोकरू इटाचं घर एका शेतकऱ्याला इट मागतो आणि स्वतः ते घर बनवतो आणि तो घर तो लांडगा तोडू शकत नव्हता, कारण की ते घर तर इटाच होतं आणि ते स्वतःनं मजबूत केलं होतं. ह्या दोघांना तर दुसऱ्याकडून मागितलं होतं. म्हणून मित्रांनो, आयतं कधी घ्यायचं नाही. जर आपल्याला काही माणसांनी जर काही दिलं तर आपण त्यांना वापस करायला पण पाहिजे ते. आणि मग ह्या ह्या पुस्तकामध्ये 17 पेज आहेत, त्यामध्ये पण खूप छान चित्र काढलेले आहे. आणि ह्या पुस्तकाचे चित्र काढलेले आहे ऋतुजा घाटेताईंनी. ऋतुजा घाटेताईंनी फार छान चित्र काढलेले. तुम्हीच बघा बरं, किती छान छान चित्र आहे ना. आणि मित्रांनो, ह्या पुस्तकावर जशी माहिती लिहिलेली आहे ऋतुजा घाटेताईंनी, त्या अनुसरूनच चित्र काढलेले आहे. किती छान काढलेलं आहे ना. आणि मुखपृष्ठावर त्या तीन कोकरांची गोष्ट, तीन कोकरांची फोटो आणि त्या लांडग्याचा फोटो दिलेला आहे. मलपृष्ठावर काय छोटीशी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, हे पुस्तक फार छान आहे. तुम्ही जर हे पुस्तक वाचलं तर तुम्हाला पण कळेल की आयतं आपण घ्यायचं नाही. मला या पुस्तकातून तेच शिकायला भेटलं. तुम्ही हे पुस्तक नक्कीच वाचा. धन्यवाद.